अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा करावी किंवा कोणी करू नये, जसं की गर्भवती महिला किंवा नुकत्याच लग्न जमलेल्या मुली किंवा मासिक धर्मातील महिलांनी पूजा करावी का, किंवा काहींना वटपौर्णिमेची पूजा कशी करावी याची माहिती सांगणारं कोणीच नसतं. पूजेचे नियम काय असतात, असे बरेच प्रश्न तुम्हाला पडलेले असतात. तर या प्रश्नाचे उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दरवर्षी येणारी ज्येष्ठ पौर्णिमा ही महिलांसाठी खास असते, कारण त्या दिवशी महिला वडांच्या झाडाची पूजा करत असतात. हा सण मोठ्या उत्साहानं साजरा करतात. त्या मागचा उद्देश असा असतो की आपल्या पतीला चांगले आरोग्य लाभावे आणि त्यांचे दीर्घायुष्य वाढावे, जेणेकरून त्यांच्या नावापुढं जे काही सौभाग्याचं विशेषण लावलं जातं ते कायम टिकून राहावं आणि त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं. यंदा वटपौर्णिमा हा सण 21 जून शुक्रवारी सकाळी साजरा केला जाईल. दिवसभर हे पूर्ण शुभ मुहूर्त आहे. तर या दिवशी वडाच्या झाडाची पूजा म्हणजे दिवस मावळल्यानंतर सूर्यास्तानंतर वडाच्या झाडाची पूजा तुम्ही करू नये. दिवसभर केव्हाही तुम्ही पूजा केली तरी चालेल. उपवास हा सकाळी धरावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही सोडला तरी चालेल. परंतु प्रत्येक जणाचा उपवास हा आपल्या भागातील प्रथेनुसार असतो. तर आमच्याकडं काय करतात, वटपौर्णिमा झाली की पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात. पण प्रत्येकाच्या भागानुसार प्रथेनुसार वेगळा असतो. त्यामुळे तुमच्या भागात जसं प्रथा असेल त्यानुसार तुम्ही उपवास हा धरू शकता. सुतक, मासिक धर्म या काळात जर व्रतवैकल्य आली तर आपण फक्त उपवास धरायला पाहिजे, पण आपल्याला पूजा करता येत नाही. तर वटपौर्णिमेच्या दिवशी मासिक धर्म आला तर पूजा केलेली जमते का, असे प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. कारण हे व्रत वर्षातून एकदाच येते. आपली इच्छा असते व्रत करायची, पण ती राहून गेली असे दुःख आपल्याला वाटते. परंतु तुम्हाला या दिवशी चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर पूजा करायला जाण्यास काही हरकत नाही. मात्र त्या दिवशी तुम्ही डोक्यावरून पाणी घेऊन म्हणजेच केस धुवून हे व्रत करावे. जसे बऱ्याच जणांच्या मनात असा प्रश्न पडतो की गरोदर महिलांनी हे व्रत करावे का, वडाच्या झाडाची पूजा केलेली गरोदर महिलांनी चालते का? आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आपलं सौभाग्य अखंड टिकून राहावं यासाठी महिला ह्या वडाच्या झाडाची पूजा करतात. पण तुम्हाला काही त्रास असेल किंवा गर्भवती महिलांच्या घरापासून एखादं झाड जर खूप दूर असेल किंवा तुम्हाला जर आरोग्याच्या काही समस्या असतील तर तुम्ही घरच्या घरी वडाच्या झाडाची पूजा करू शकता. परंतु तुम्ही उपवास नाही धरला तरीही चालेल. तुम्ही पुढल्या वर्षी उपवासही धरू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी काही महिला या एकत्र पूजा करतात. सौभाग्याचं हळदी कुंकू लावून ओटीही भरली जाते. परंतु गर्भवती महिलांची ओटी कुणी भरूही नये आणि गर्भवती महिलांनी दुसऱ्याची पण ओटी भरू नये, कारण त्यांची ओटी अगोदरच भरलेली असते. त्यामुळे गर्भवती महिलांनी हा नियम तुम्ही अवश्य पाळावा. तसा आणखी एक प्रश्न असा पडतो की वडाच्या झाडाच्या फांदीची पूजा करावी का?
परंतु तुम्हाला माहीत आहे का, वडाची फांदी आणून आपण त्याची पूजा करतो, परंतु ते पूजा आपण ग्राह्य धरली जात नाही. कारण जिवंत झाडाची पूजा करणं हे त्याचा आशीर्वाद मिळवता येतात. पण वटपौर्णिमेच्या दिवशी आपण जर वडाची झाडाची फांदी बाजारातून आणली आणि तिची पूजा केली तर ती पूजाही ग्राह्य धरली जात नाही. कारण कसं, वडाच्या झाडाची फांदी आणली तर ते निर्जीव बनते. परंतु तुम्हाला जर वडाच्या झाडाच्या फांदीचीच पूजा करायची असेल तर वटपौर्णिमेच्या अगोदर काही दिवस तुम्ही वडाच्या झाडाची फांदी आणा, ती एका मातीच्या कुंडीत लावा आणि तिचा एक छान असा वटवृक्ष बनवा. त्याची तुम्ही पूजा केली तरीही चालेल. कारण काय कसं आहे, काही महिलांना हे सकाळी सकाळी ऑफिसला जातात किंवा काहींच्या घराजवळ वडाचं झाड नसतं, त्यावेळेस त्यांच्यासाठी हा ऑप्शन निवडला तरीही चालेल. परंतु वडाच्या झाडाची फांदीची पूजा तुम्ही करू नका, हे मात्र चुकीचं आहे. ती पूजा तुम्ही एक वडाचे फांदी आणून तुम्ही कुंडीत लावा आणि त्यांची पूजा केली तरीही चालेल. कारण फांदीची पूजा आपण करतो, परंतु फांदीत जर जीवच नसेल तर आपण केलेल्या किंवा आपण आपल्या पतीचे आयुष्य वाढावे व दीर्घायुष्य लाभावे हे ज्या वडापाशी मागतो ते वडाचं झाड जरच निर्जीव असेल तर त्याच्याकडे मागून काय उपयोग. तर काय करायचं, तुम्हाला तर अगोदर सांगितले, ते मातीची कुंडीत तुम्ही लावा आणि त्याचा वटवृक्ष त्याला पालवी फुटली तर तुम्ही त्याची झाडाची पूजा केली तरीही चालेल. तर कसं, शहरी भागात झाड नसतं, शक्य नसल्यास महिलांनी काय करायचं, घरात एखाद्या वडा, ज्याचं दैवत हे वडाचं झाड असतं त्यांना वडाच्या झाडाची पूजा करायला जमत नाही. त्यामुळे ते काय करतात, ते आपल्या घरातच वडाच्या झाडाचे चित्र काढतात आणि त्याची पूजा करतात. त्यामुळं तुम्हालाही घरातच वडाच्या झाडाचे चित्र काढून पूजा केली तरीही चालेल. वटपौर्णिमेचा दिवस हा प्रेम, भक्ती, शक्ती याचं प्रतीक असलेल्या सावित्रीचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. तसेच महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यातही व्रत केले जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पुत्रप्राप्तीसाठी हे व्रत करतात. परंतु त्यांचे महत्त्व म्हणजे काय, तर या हिंदू धर्मातील विवाहित स्त्रियासाठी हा सण खूप महत्त्वाचा आहे. हा सण पतीबद्दल प्रेम व निष्ठा व्यक्त करण्यासाठी समर्पित केला आहे. म्हणूनच आपल्या पतीच्या कल्याणासाठी व दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. हे व्रत सावित्रीने आपल्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी केले आहे. हा सण महिलांनी एकत्र आणण्यासाठी किंवा साजरा करण्यासाठी आहे. हा सण आशीर्वादाची देवाणघेवाण होण्यासाठीही आहे. हा सण अनुभवाची देवाण घेण्यासाठी आहे. हा सण तुम्ही आनंदाने नक्कीच साजरा करा आणि वटपौर्णिमासाठी तुम्ही तुमच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा सण नक्की साजरा करा. वटपौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.